22 सप्टेंबर रोजी 5 वाजता संध्याकाळी आम्हाला इन्फॉर्मेशन भेटली होती की एक लहान 3 वर्षाची मुलगी एका साईटवरून गायब आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केला आणि त्यामध्ये दोन संशयित आरोपी वर आम्हाला संशय आला होता. त्या दोन संशयित आरोपींची आम्ही हालचालीबाबत माहिती घेतली असता ते इंद्रायणी एक्सप्रेस च्या मार्फतीने ट्रॅव्हल करत, रेल्वेने ट्रॅव्हल करत होते. त्यांना कल्याण GRP यांनी जे संपर्क साधून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून ती लहान 3 वर्षाची लहान मुलगी आम्ही रिकवर केलेली आहे. त्याचबरोबर दोन आरोपींना अटक केलेली आहे. यामध्ये मोटिव्ह असा आहे की मुलगी ही सुपरवायझरची मुलगी आहे आणि हे जे दोन आरोपी आहेत हे त्या तिथले कामगार आहेत, त्यांना कामावरून काढून टाकले या रागातून त्यांनी या मुलीचं अपहरण केलं होतं. मुलीला सुखरूपपणे आईवडिलांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि आरोपी यांना अटक केलेलं आहे. सदर घटना ही विमानतळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली आहे. याचा तपास विमानतळ पोलीस स्टेशन हे करत आहे.